नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललो जेजुरीला.
नमस्कार मंडळी, आज आहे लेओ जेजुरीला.
हे बघा, आता छोटी मम्मी आली. डुगू, इकडे बघ,
सोबत आता घेऊ का नंतर प्रेमला ना तिथं
ती बघ कसं बोलू.
सकाळ सकाळ उठवले ना तिला झोपवतो.
चला तर आता आमची सगळ्यांची तयारी झाली. इकडे बघा, आमच्या आईचा पण निघल्यात. आई कुठे चालल्या? जेजुरीला जायला निघाल्या. ताई आल्या आम्हाला घालवाला, म्हणजे सोडाला, घालवाला. फोटो त्यांच्या फोन मध्ये सांगा काढा.
आता आम्ही बसमध्ये बसून तर जेजुरीला निघलो. चला का बस.
तुम्ही नाही आहात?
कशाला नुसतं त्रास देतो बिट्टूला ग?
नाही.
आगाऊ बिट्टू. खिडकीजवळ बसतोय शिव.
मस्ती बघा मस्ती बस मध्ये ती पण. मारा मारा, बघू कोण जिंकतंय. शिवले चिल करतोय.
हे बघा, आता आम्ही सगळी जेवायला थांबलोत आणि सगळी जेवायला बसलेत बघा. प्रत्येकाने डब्यात काय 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 आणलंय. मस्तपैकी जेवतात सगळी.
हॅलो गाय, हाय बिट्टी, गाय.
बाबाला तो बघ.
बाबा काय केलं रे तुला? ए गुलीगत गप. आता आम्ही आत्ताच पोहोचलोय तुळजापूरला.
काय बोलू?
आता अंबाबाईचं दर्शन घ्या.
आणि बघा इथं समोरच एक रेस्टॉरंट आहे आणि इथं आम्ही राहायला रूम घेतलेत
आणि ते बघा तिकडे गाड्या आ, मस्त आहे गार्डन खेळायला.
भक्ती निवासमध्ये. ओय, कुठली देवी बघायला चालला?
अंबाबाई,
पण कोणाची?
शिवाजी महाराज, अंबाबाई गोंधळाला.
शिवाजी महाराजांची. दोघो तू कुठे चालली?
बाप्पा, बाप्पा, आई, आई,
बाप्पा. चला तर आता आम्ही दर्शन घ्यायला चाललो.
अंबाबाई गोंधळाला गे. अरे अंबाबाई.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला मंदिर दाखवते पूर्ण. बघा किती मोठा भक्त निवास आहे आणि समोर गार्डन वगैरे मस्त आहे.
आता आम्ही मंदिरात पोहोचलोय, ते बघा.
तो नाही मंदिर, दुसरं आहे.
हा
चला तर आता आम्ही मंदिराच्या गेट जवळ पोहोचलो.
बघा इथे सुंदर आहे.
रात्रीचं पूर्ण लाइटिंग केलं तर मस्त दिसतंय बघा.
नंतर मी खेळणार घेणार आहे गाडी.
आम्ही रात्रीचं दर्शन घ्यायला आलो तरी गर्दी बघा किती आहे. चुकले असतील मला असं वाटतंय. मंदिराचा परिसर बघा किती मोठा आहे. अजून आम्हाला भरपूर आतमध्ये जायचं आहे दर्शनासाठी. इकडं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे.
हा बघा, हा बघा,
क्रिशाने दर्शन पण घेऊन मोकळी झाली शिवानी क्रिशा.
मी शंभर रुपये टाकलो.
काय तो
मी पण आहे बघ, मी शंभर रुपये टाकलो.
किती? हम्म. मंदिर बघा किती छोटूसच आहे पण मस्त आहे गणपतीचा. गर्दी बघा किती झाले. तरी अर्धी लोक दर्शन घेऊन चाललेत. आता आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे. बघू आतमध्ये गेल्यानंतर किती लाईन आहे दर्शनासाठी.
तुम्ही एक जण गेले ना मग भरपूर जण जातात. अरे केस नाही कापत.
गर्दी बघा किती झाली दर्शनाला. मंदिरातून इकडं फोटोशूट चालू आहे पिट्टूचा. जाऊ का? हे बघा इकडं पण बाहेर छोटे छोटे मंदिर आहेत देवीचे. ओय डायरेक्ट खालीच बसली. झाला का थांबला खोकला? त्याला एकदा सुरुवात झाली ना का थांबत नाही. खोकला झाला मग
काय?
दर्शन झाला, मजा आली का?
हा
अय, तुझा काय म्हणणं आहे?
काय नाही.
हीच देवी भवानी माता.
कुठून आहे नक्की एंट्री?
इथूनच आहे.
चला मग.
चला बघू. लाईन आहे.
क्रिशा पोहोचली पण. क्रिशा थांब.
एक एक डझन घालू.
हा घाला. क्रिशा आता बांगड्या भरतय. ए डुगू, तुला पण घालायच्यात का बांगड्या? नाही बोलतय.
बी घालतोय, काय बी घालतोय, पनोली बी घालतोय.
हे बघ. तिला दोन दोन घाल, तीन तीन बस झाल्या. लयच सैल आहेत ना पण.
नाही नाही.
क्या?
बस बस. मम्मी सारखं बघ.
आमचं आता दर्शन करून झालंय. आम्ही आता रूमवर निघालोत जेवायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब पण करा.